आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मोनोरेल आता एका बाजूला झुकली आहे. मुंबई शहरावर आता मोठं संकट आलं आहे आणि मुंबईत आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि याच पावसाचा फटका रस्ते मार्गासह आता railway मार्गाला देखील बसला आहे. local train आज पूर्णपणे खोळंबली होती आणि त्यानंतरच आता मोनोरेलला देखील मोठा फटका बसला आहे. चेंबूर भक्ती पार्क दरम्यान मोनोरेल अचानक थांबवण्यात आली आणि गेल्या जवळपास तासाभरापासून मोनोरेल आता इथेच थांबली होती आणि प्रवाशांनी अतिशय भरगच्च असलेली ही ट्रेन आता बंद झाली आहे. अचानक तांत्रिक कारणास्तव ही मोनोरेल आता थांबली होती आणि ही मोनोरेल आता एका बाजूला झुकलेली आहे. मोनोरेलमध्ये शेकडो प्रवासी आहेत, पण तासाभरापासून आतमधील AC देखील आता बंद झाला आहे. आतमध्ये अंधार देखील आहेत आणि त्यामुळे आता नागरिकांना मोठा श्वास घ्यायला देखील त्रास होतोय. अनेक नागरिक गुदमरायला देखील लागले आहेत आणि या भयानक परिस्थितीत आता अग्निशामक दल आता घटनास्थळी देखील पोहोचले आहेत. मुंबईत आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे आणि आता त्याचाच फटका मोनोरेलला देखील पडला आहे. चेंबूर भक्ती पार्क दरम्यान आता मोनोरेल अचानक थांबवण्यात आली आणि गेल्या जवळपास तासाभरापासून मोनोरेल इथेच थांबली आहे. प्रवाशांनी अतिशय भरगच्च अशी ही ट्रेन आहे आणि अचानक तांत्रिक कारणास्तव ही मोनोरेल आता थांबली आहे आणि या मोनोरेलमध्ये अंधार देखील झाला आहे. यातील AC देखील बंद झाला आणि मात्र लोकांना श्वास घ्यायला देखील आता त्रास होत आहे. अग्निशमक दलाचे अधिकारी देखील आता घटनास्थळी पोहोचले आहेत आणि रेस्क्यू ऑपरेशन अद्यापही सुरू आहे. मात्र आता मुंबईवर मोठं संकट देखील आलं आहे. मोनोरेल एका बाजूला झुकली देखील आहे.